महापालिकेचा बस्ता विकणाऱ्या अधिकाऱ्यांचा शिवसेना. राज उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जंगलमत करून बसस्टॉप विकणाऱ्या अधिकाऱ्यांचा, बसस्टॉप गडप करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, सत्ताधाऱ्यांचा,
बस स्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. कोण आला रे, कोण आला? महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
या भ्रष्टाचारी महापालिकेचं करायचं काय? करायचं काय? भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिका आयुक्ताचा. शिवसेना. राज उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, राज उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. बस स्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा, बस स्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा. अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
शेठ देश विकत आहेत आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून महापालिकेचे अधिकारी बसस्टॉप विकत आहेत. अशा पद्धतीने सोलापुरातले बसस्टॉप गायब होत आहेत, मुताऱ्या गायब होत आहेत आणि याला महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. ज्या बसस्टॉपला आपण निवारा म्हणलं जातं त्या खाली जे पाचोरे किंवा पब्लिक आहे ती त्या ठिकाणी ऊन वारा पावसात उभारते, आश्रय घेते. अशी सर्वसामान्य जनतेची आश्रयस्थानं विकण्याचा अधिकार महापालिकेला कुणी दिला, हा आमचा शिवसेना आणि मनसे पदाधिकाऱ्यांचा प्रश्न आहे महापालिकेला. त्याबरोबरच आज अधिकारी म्हणायला लागलेत की आम्ही एक महिन्यात उभा करू, व्यापारी आम्हाला उभा करून देणार आहे. व्यापारी उभा करून देणार आहे, महापालिका विक ना, कशासाठी थांबलाय तुम्ही? तर जर एक महिन्याच्या आत जर या ठिकाणी बसस्टॉप उभा नाही केला तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही गोमूत्रानं आंघोळ घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढा इशारा या ठिकाणी आज आम्ही देतो.
आज या ठिकाणी एक होता बस स्टॉप जो वाटसरूंची सेवा करत होता, त्याचं त्यांनी उच्चाटन केलं आणि या ठिकाणी आणि त्यामुळे आज या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली नाही. एक होता बस स्टॉप आणि आम्ही शिवसेनेने श्रद्धांजली वाहिली आहे. आम्हाला महापालिकेच्या अधिकाऱ्याला देखील श्रद्धांजली वाहण्याची वेळ ही मात्र नक्की.
बस स्टॉप बंद पडायचं कारण बसेसच नाहीत ना, सिटी बसेस.
बसेस, सिटी बस आज 10-15 जरी असल्या तरी त्याचा सर्वसामान्य जनतेला उपयोग होतो. परत यांनी केंद्र सरकारकडे हात पसरलाय 100 बस पाहिजेत म्हणून. त्या 100 बसेस पैकी 40 मंजूर झाल्यात असं ऐकतो आम्ही. त्या 40 बसेस सुरू झाल्यावर जे प्रवासी आहेत त्यांनी कुठे उभं राहायचं, कुठे थांबायचं, ऊन वाऱ्यात त्यांनी कुठे थांबायचं, का या शोरूम मध्ये आत जाऊन बसायचं, हा सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडलेला आहे. आणि जर तसं असेल, जोपर्यंत बस स्टॉप होत नाही तोपर्यंत महापालिकेनं या शोरूम मध्ये नागरिकांना बसायची व्यवस्था करावी असं आमचं म्हणणं आहे.